आपण प्रत्येक वेळेला आईचे गुणगुडवे गात असतो महाराज. प्रत्येक वेळेला आईला मायेचा सागर म्हणत असतो. अनेक संतांनी देखील आईचं कोड कौतुक केलेलं आहे, कविकारांनी देखील त्या आईचं वर्णन केलेलं आहे. कारण आईला प्रेमाची मूर्ती म्हणून संबोधलेलं आहे महाराज. कारण तिच्यासारखी प्रेमाची मूर्ती या जगाच्या पाठीवर दुसरी कोणतीच नाही, हे कविकाराने एका ठिकाणी म्हटलंय ना महाराज. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही.
ए बालपणी मी खेळत खेळत होतो जवाताना, अमृताहुनी गोड पाजला तुपाना. हे आई, अरे मी लहान असताना त्या ठिकाणी तू तुझं मला दूध पाजलं, पण आई ते दूध नाही तर ते अमृत होतं. कारण तेच अमृत पिऊन खऱ्या अर्थाने संपूर्ण जग मी त्या ठिकाणी पाहिलं. म्हणून तुझ्यासारखं निस्वार्थ भावनेने प्रेम करणारं व्यक्तिमत्व कोणतं असेल तर फक्त आणि फक्त तूच आहे. बालपणी मी खेळत खेळत होतो जवाताना, अमृताहुने गोड पाजला तुपाना, तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही. अनमोल
जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही.
त्या आईचे अनंत उपकार असतात, पण महाराज जेवढे उपकार आईचे असतात ना तेवढे उपकार बापाचे सुद्धा असतात. फक्त बाप म्हणजे पडद्यामागचा कलाकार असतो. कारण आई रडून मोकळी होत असते. कारण तुम्ही बघा, आपण जर रस्त्याने जात असेल, रस्त्याने जाता जाता आपल्याला जर ठेच लागली आणि आपण जर रडत रडत घरी आलो तर आई आपल्याला जवळ घेते, छातीशी लावते, पोटाशी लावते. आईच्या डोळ्यातून सुद्धा नकळत अश्रू बाहेर पडत असतात. म्हणून आई आपल्याला काय वाटते, जवळची वाटते. त्या ठिकाणी बाप देखील असतो, पण बाप आपल्याला जवळ न घेता, अश्रू न गाळता बाप आपल्याला काय म्हणतो, नीट खेळता येत नाही का, असं करता येत नाही का, म्हणजे टॉर्चर करत असतो. आई जवळ घेते म्हणून आपल्याला आई जवळची वाटते आणि बाप आपल्याला जवळ घेण्याऐवजी वरून टॉर्चर करत असतो म्हणून आपल्याला बाप दूरचा वाटत असतो, कठोर अंतकरणाचा वाटत असतो. पण एक लक्षात ठेवा महाराज, अरे नारळ हा वरून कसा असतो? नारळ हा वरून कडक असतो, कठीण असतो, पण तोच नारळ फोडल्यानंतर आतमध्ये गोड पाणी देणारा आणि गोड खोबरं देणारा तो नारळच असतो. आणि त्याच नारळ रूपी बापाला मात्र आपण सहज विसरून जातो. सर्वात मोठी शोकांतिका आहे. किंवा फणस वरून काटेरी असतो, पण तोच फणस कापल्यानंतर आतमध्ये गोड गरे देणारा तो फणसच असतो आणि त्याच फणस रूपी बापाला मात्र आपण सहज विसरून जातो. सर्वात मोठी शोकांतिका आहे. आता सध्या तर हल्ली हल्ली आताचे तरुण पोरं सहज बोलून जातात, काय केलंय तू माझ्यासाठी? कोणाला बोलतात? बापाला. काय केलंय माझ्यासाठी? अरे काय केलंय तुझ्यासाठी हे विचारण्यापेक्षा काय नाही केलं तुझ्यासाठी हे विचार. अरे रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र, हाडाचे काड करणारा केवळ आणि केवळ तो बापच असतो. नवे नवे आपल्याला जर ठेच लागली तर आपल्या मुखातून शब्द बाहेर पडत असतो. कोणता? आई ग. बरोबर? आपल्याला जर ठेच लागली तर आपल्या मुखातून शब्द बाहेर पडतो आई ग. पण त्याच रस्त्याने पुढे गेल्यानंतर मोठा साप पाहिल्यानंतर काय म्हणतो आपण? अरे बापरे. म्हणजे बापाची आठवण कुठे येते? मोठ्या संकटाला सामोरे जाण्याची ताकद फक्त आणि फक्त बाप नावाच्या व्यक्तीमध्ये असते, हे विसरून जाता कामा नाही. किंवा याच्याही पुढे जाऊन सांगेल, आपल्या गावातली जर यात्रा असेल ना, यात्रेमध्ये आई आपल्याला आपल्या कडेवर घेते. का घेते? कारण आईला वाटत असतं की जे मी पाहते ना, ही सगळी यात्रा मी पाहिली ना डोळ्याने, तीच सगळी यात्रा माझ्या लेकराने पाहावं. म्हणून आई आपल्याला कुठे घेते? बोला बोला, कडेवर घेते. पण तो बाप कडेवर घेत नाही, मग बाप आपल्याला खांद्यावर घेतो. पण त्याची भूमिका वेगळी आहे. त्याची भूमिका अशी आहे की जे मी पाहिलं ते माझ्या लेकरांनी नाही पाहावं, मग जे मी नाही पाहिलं ते माझ्या लेकरांनी पाहावं, ही अपेक्षा अंतकरणामध्ये कोणाच्या असेल तर ती फक्त आणि फक्त.
बाप करी जोडी लेकुराचे बोडी, बाप करी जोडी लेकुराचे ओडी, बाप करी जोडी लेकुराचे ओडी, बाप करी जोडी लेकुराचे ओडी. आपुले कुरवंडी बाळ आपुले कुरवंडी बाळ एकाएकी केला, मिरासीचा धनी एकाएकी केला, मिरासीचा धनी एकाएकी केला, मिरासीचा धनी एकाएकी केला, मिरासीचा धनी.
बाप करी जोडी लेकुराची ओढी, बाप करी जोडी लेकुराची ओढी, आपुली कुरवंडी वाळवणे, आपुली कुरवंडी वाळवणी. स्वतः झिजत असतो आणि कोणासाठी, कशासाठी? फक्त आणि फक्त आपल्या मुलांसाठी, आपल्या लेकरांसाठी, आपल्या कुटुंबासाठी. म्हणून ते मला त्या मुलांना सांगायचं आहे की ते म्हणतात मी माझ्यासाठी काय केलंय. अरे तुझ्यासाठी काय केलंय हे जरा तू बाप झाल्यानंतर तुला कळेल, इतर वेळेला कळणार नाही. तू जेव्हा बाप होशील ना त्यावेळेला तुला कळेल की तू लहान होता ना तेव्हापासून लहानाची मोठा करण्याची जबाबदारी कोणाची असेल तर ती आई वडिलांची असते. अरे आई आपल्याला घास भरवते म्हणून आई आपल्याला लक्षात राहते, पण तोच घास आणण्यासाठी रात्रीचा दिवस दिवसाची रात्र हाडाचे काळ करणाऱ्या बापाला मात्र आपण सहज विसरून जातो. सर्वात मोठी शोकांतिका आहे महाराज, सर्वात मोठी शोकांतिका आहे. अरे तो बाप काय नाही करत हो, सर्व काही तो बाप करत असतो. फक्त आणि फक्त तो बाप म्हणजे पडद्यामागचा कलाकार असतो. तो बाप आपल्याला दिसत नाही म्हणून आपल्याला बाप त्या ठिकाणी जवळचा वाटत नाही, पण पडद्या पाठीमागून सगळं काही कार्य तोच करत असतो आणि त्याच बापाला मात्र आपण सहज विसरून जातो. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे महाराज, सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. अरे त्याची जर चप्पल तुटली ना, लगेच चप्पल नवीन आणत नाही, चार दोन खेळे मारून त्या ठिकाणी दहा पाच दिवस ती चप्पल घालतो, त्याच्यावर ती भागवतो. स्वतःची बन्यान जर फाटली लगेच बन्यान आणत नाही, दोन चार गाठणी मारून ती बन्यान घालतो, पण तो मात्र त्या ठिकाणी नवीन बन्यान घालत नाही. का आणि कशासाठी? फक्त आणि फक्त आपल्या मुलांसाठी. कारण तेच पैसे आपल्या मुलांच्या फी साठी उपयोगी पडतील, तेच पैसे आपल्या लेकरांसाठी उपयोगी पडतील, म्हणून तो बाप स्वतः झिजत असतो. वटवृक्ष कसा असतो? वटवृक्ष त्या ठिकाणी स्वतःवर ऊन घेत असतो आणि आपल्या खालच्यांना सगळी सावली देत असतो. त्याप्रमाणे तो वटवृक्ष रूपी बाप असतो, स्वतः झिजत असतो महाराज. त्याच्या अंतकरणामध्ये मुलांविषयी किती प्रेम असतंय कवीने सांगितलंय. उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, दाखविना कधी कोणा डोळ्यातल पाणी, झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हा सुजरी कणा वाकला, घडी भर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. तो बाप कळणं एवढं सोपं नाही महाराज. रात्रीचा दिवस दिवसाची रात्र हाडाचे काड करणारा केवळ आणि केवळ तो बाप असतो आणि त्याच बापाला मात्र आपण सहज विसरून जातो. सर्वात मोठी शोकांतिका आहे. आज खऱ्या अर्थाने या परिवारातला एक वटवृक्ष रूपी बाप हरवलेला आहे महाराज. आणि ज्याच्या जीवनातून बाप रूपी वटवृक्ष जातो ना, त्याला विचारा बाप गेल्याचं दुःख नेमकं काय असतंय. आज खऱ्या अर्थाने मी तुमच्या समोर उभा आहे ना, तुमच्या समोर ज्या या नारदाच्या गादीवर उभा आहे आणि चार दोन गोष्टी त्या ठिकाणी तुम्हाला सांगतोय ना, याची ही सर्वस्वी पुण्याई कोणाची असेल ना तर ती माझ्या बापाची आहे महाराज. कारण मी मामांना सर्वांना या ठिकाणी ज्ञात आहे की मी भजनाला येत नसायचो, पण वडील त्या ठिकाणी मला शिव्या देऊन का होईना पण भजनाला घेऊन यायचे आणि भजनाला आणलं ती गोडी माझ्या अंतकरणामध्ये माझ्या रक्तामध्ये भिनवली. आणि आज खऱ्या अर्थाने तुमच्या समोर जे उभा आहे ना, ही पुण्याई कोणाची असेल ना तर ती माझ्या बापाची आहे महाराज. म्हणून बाप आपल्याला वाटत असते, बाप आपल्याला असं सांगतोय हे करू नको ते करू नको, आपल्याला त्याचा राग येतो महाराज. का राग येतोय? का हा बाप आपल्या विरुद्ध का वागतोय असं आपल्याला वाटतंय. पण एक लक्षात ठेवा महाराज, कारण त्या परिस्थितीतून तो गेलेला असतो आणि मग त्या परिस्थितीतून तो गेलेला असतो कारण त्याला वाटत असतंय काबड कष्ट करण्यामध्ये माझं आयुष्य त्या ठिकाणी गेलेलं आहे ना, तर ते माझं आयुष्य ज्याप्रमाणे गेलं ते माझ्या मुलाचं आयुष्य जाऊ नये याच्यासाठी तो आपल्याला सांगत असतो की बाळा हे करू नको, बाळा ते करू नको. पण तेच आपल्याला सांगणाऱ्या बापाचा मात्र आपल्याला राग येतो. एक लक्षात ठेवा महाराज, कोणत्याच बापाला आपल्या मुलाचं वाईट व्हावं असं कधीच वाटत नाही, कारण आपल्या मुलाचं चांगलं व्हावं हीच अंतकरणामध्ये इच्छा त्या बापाची असते महाराज, हीच इच्छा त्या बापाच्या अंतकरणामध्ये असते. कारण बाप या जगाच्या पाठीवर सर्वात स्वाभिमानी जात आहे. बापाला तुम्ही फार इस्टेट कमवून दिली पाहिजे, बंगला गाडी घोडी घेऊन दिली पाहिजे, ही अपेक्षा त्या बापाच्या अंतकरणामध्ये अजिबात नसते. मग त्या बापाला काय वाटतंय की आपलं नाव त्या ठिकाणी आपल्या मुलांनी लौकिक करावं, ही अपेक्षा कोणाच्या अंतकरणामध्ये असेल तर ती त्या बापाच्या अंतकरणामध्ये असते महाराज. कारण त्या बापाला स्वाभिमान फार प्रिय आहे. काय स्वाभिमान फार प्रिय आहे. कारण जर एखाद्या रस्त्याने मुलगा जर जात असेल आणि जाता जाता सगळा रस्ता जर त्याला पुरत नसेल तर त्या बापाला मेल्याहून मेल्यासारखं वाटत असते. पण एखादा मुलगा जर रस्त्याने जात असेल आणि विचारलं ना कोणी कोणाचा मुलगा आहे, तर छाती ठोकपणाने सांगता आलं पाहिजे की हा माझा मुलगा आहे. कारण त्या बापाला फार स्वाभिमान प्रिय आहे. एक वेळेला तुम्ही त्याला जेवण देऊ नका तरी तो मरणार नाही, पण तुम्ही जर त्या ठिकाणी त्याचा स्वाभिमान जर दुखवला तर त्या बापाला महाराज त्या ठिकाणी तो झुरून झुरून मरत असतो. हे कधीच विसरता कामा नाही, कारण तो बाप फार स्वाभिमानी. एका कवीने पण म्हटलंय ना, बाप स्वाभिमानी बाणा बाप कनखर कना, बाप स्वाभिमानी बाणा बाप कनखर कना, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबाना हिऱ्या मोत्याचा रुबाब, बाप तलवार ढाल बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. अरे तो बाप खऱ्या अर्थाने घराच्या बाहेर राखण करतोय म्हणून सगळं घर आरामात निवांत झोपते. का झोपते? कारण त्यांना कल्पना आहे की जोपर्यंत आपला बाप बाहेर जिवंत आहे ना तोपर्यंत आपल्या कुठल्याच प्रकारची एक खरोच सुद्धा येणार नाही. ही खात्री खऱ्या अर्थाने बापाच्या बाबतीत असते. आणि असाच तो वटवृक्षरूपी बाप या परिवारातून गेलेला आहे. त्या बापाच्या जाण्याने या परिवाराला जे काही दुःख झालेलं आहे ते दुःख शब्दामध्ये व्यक्त करता येणार नाही महाराज.